जय शिवराय. भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्याशी संबंधित असलेल्या संस्थांची एक अहमहिका जणू काही लागलेली आहे की इतिहास वेगवेगळ्या पद्धतीने कसं सांगितला जाईल आणि एक इतिहासाचं पुनर्लेखन करण्याचा हा जाणीवपूर्वक प्रयत्न आहे की अनावधानानं होत आहे हे खरं तर कळत नाहीये. म्हणजे आधी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सुरतेच्या लुटीविषयी विधान केलं आणि आता आर एस एसचे सरसंघचालक आदरणीय mohan bhagwat यांनी विधान केलं, एक मोघम विधान केलं खरं तर पुण्यामध्ये बोलताना की ते सगळं टिळकांनी शोधून काढलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीविषयी हे विधान होत असताना खरं तर यामध्ये दुरुस्ती ही योग्य वेळी होणं गरजेचं आहे आणि यामध्ये लोकमान्य टिळकांचं योगदान या समाधीमध्ये होतं का, ही समाधी नेमकी कोणी शोधून काढली, त्यासाठी खरं तर आजचा व्हिडिओ आपल्याला सगळ्यांना हे ठाऊक आहे की अठराशे एकोणसत्तर साली महात्मा ज्योतिराव फुले यांनी खरं तर छपाई भारतात सुरू झाल्यापासूनचं पहिलं शिवचरित्र लिहिलं, जे पोवाडा रूपी होतं, ज्यामध्ये कुळवाडी भूषण या शब्दाचा उल्लेख या पोवाड्यामध्ये, या शिवचरित्रामध्ये आहे. आणि अठराशे ऐंशी साली महात्मा ज्योतिराव फुले यांनी रायगडावरची छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी ही शोधली. असं म्हणतात की अठराशे अठरा साली इंग्रजांच्या ताब्यात ताब्यात रायगड गेल्यानंतर इंग्रजांनी तिथला राबता बंद केला होता आणि त्यामुळे ही समाधी दुर्लक्षित होती आणि जवळपास अठराशे अठरा ते अठराशे ऐंशी हा जवळपास साठ वर्षांचा जो कालखंड आहे, या साठ वर्षांच्या कालखंडामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची ही समाधी ही दुर्लक्षित होती. तिथे झुडपं माजली होती. ही झुडपं साफसूफ करून छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते लोकमान्य टिळकांनी नाही, ते महात्मा ज्योतिराव फुले यांनी केले. हा इतिहास आहे. आणि ही समाधी बांधली कोणी होती तर सुरुवातीला ही समाधी छत्रपती संभाजी महाराजांनी, शंभूराजांनी ही समाधी बांधली होती आणि त्यानंतर अठराशे अठरा ते अठराशे ऐंशी या काळामध्ये ही समाधी झाडाझुडपांनी वेढली गेली होती. ती झाडाझुडपं साफ करून ही समाधी लोकांच्या निदर्शनास आणून देण्याचं काम हे खरं तर महात्मा ज्योतिराव फुले यांनी केलं. अठराशे पंच्याण्णव साली लोकमान्य टिळकांनी, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी श्री शिवाजी स्मारक फंड या नावानं खरं तर या समाधीच्या जीर्णोद्धारा जीर्णोद्धारासाठी निधी गोळा करायला सुरुवात केली आणि नंतर या फंडाचं नाव श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ असं काहीतरी करण्यात आलं. परंतु समाधीमध्ये लोकमान्य टिळकांचं समाधीच्या जीर्णोद्धारामध्ये हे नक्कीच योगदान आहे, हा फंड सुरू करण्यामध्ये योगदान आहे, परंतु समाधी शोधण्याचं काम जे आहे हे महात्मा ज्योतिराव फुले यांनी केलेलं आहे. त्यामुळे अशा कुठल्या तरी चुकीचा नॅरेटिव्ह हा हळूहळू रुजवत जायला, हळूच एक पिल्लू सोडून द्यायचं आणि नंतर मग हळूहळू तोच खरा समज आहे हा होऊ नये यासाठी खरं तर माझं जे काही माहिती होती ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ केला.